नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांनी भुजंगाला म्हणजेच सर्प सापाला मोक्ष कसा प्रदान करून दिला त्याविषयी मी एक गोष्ट सांगणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मग स्वामी महाराज एकदा फिरत फिरत एका पंडिताच्या घरी गेले आणि त्या पंडिताला विचारले की तुझे आईबाप कुठे आहेत, तुझे आईवडील कुठे आहेत? तेव्हा तो पंडित स्वामींना म्हणाला की माझे आईवडील आता मृत्यू पावले आहेत, आम्ही घरात फक्त माझी बायको आणि माझे मुलंच राहतात. तेव्हा स्वामींनी त्या पंडिताला सांगितले की तुझा जो लहान मुलगा आहे त्याच्या पाळण्याची जी दोरी आहे ती दोरी तुझा बाप वासनेत अडकल्यामुळे सर्पयोनीत गेला आणि साप म्हणून त्या पाळण्याची दोरी तुझा बाप आता हलवीत आहे, म्हणून तुम्ही त्याला हात लावू नका. मग सर्वांना आश्चर्य झाले की स्वामी महाराज असे का सांगत आहेत. मग हे सर्व तो सर्पयोनीत अडकलेला त्याचा जो बाप होता ते ऐकत होता. मृत्यूच्या वेळी त्या त्या पंडिताच्या वडिलांच्या मनात कोणती तरी वासना अडकलेली होती. मग ती वासने अडकल्यामुळे त्या पंडिताच्या बापाला सर्पयोनी मिळाली. मग अचानक त्या सर्पयोनीत असलेल्या सापामधून मनुष्याचा आवाज आला. मग तो मनुष्य म्हणून काय बोलला की स्वामी महाराज, मला तुम्ही या सर्पयोनीतून मुक्त करा आणि मला मोक्ष प्रदान करा आणि माझे जे दोष आहेत त्याचे दोषचे निवारण करा. मग तेव्हा स्वामी महाराज म्हणतात की हा जो एक जन्म आहे त्या एका जन्माचे जे दोष आहेत ते क्षालन झाल्यानंतर म्हणजे कमी झाल्यानंतर, त्या दोषांचं समूळ नष्ट झाल्यानंतर तू मुलाचा जन्म घेशील आणि तुला मोक्ष त्यानंतर मिळेल. मग हे सर्व सर्वांनी ऐकलं आणि सर्वांना आश्चर्य वाटलं की स्वामी महाराज असंही करू शकतात आणि मोक्षसुद्धा देऊ शकतात. तेव्हा दोरी सोडून तो जो सर्प होता तो दोष क्षालन होण्यासाठी सरोवरात गेला आणि तिथं प्रतीक्षा करू लागला. आणि मग सरोवरात प्रवेश केल्यानंतर तो तिथंच राहिला. मग हे जे आहे हे कोणामुळे झाले तर स्वामींमुळे झाले. स्वामींनी त्या घरात कोणते दोष आहेत आणि दोष निवारण करण्यासाठी आपलं तेवढं पुण्यसुद्धा आपल्या पाठीशी पाहिजे. उगीच नाही आपण देवाची भक्ती करून करून आपण आपले पुण्य हे साठवायला पाहिजे. मग तो जो पंडित होता त्याचे काहीतरी भाग्य असेल म्हणून फिरता फिरता का होईना स्वामी महाराज त्या पंडिताच्या घरी गेले आणि तेथील जे काही दोष आहेत, पितृदोष आहे, जे दोष असतील त्याचं निवारण करून तेथील लोकांना त्यांनी मोक्ष प्रदान करून दिला आणि आपले दर्शन घडवून दिले. हे कोणाच्या जोरावर? तर स्वामींच्या जोरावर. स्वामींनी हे सर्व केलं म्हणून झालं. मग ही जी काही आहे ही लीला बघून सर्व थक्क झाले आणि सर्व स्तंभित झाले की स्वामी महाराज आपल्यासाठी एवढं करतात तर आपण स्वामींचं नामजप का करू नये? फक्त नामस्मरणात एवढी मोठी ताकद आहे की 2 तास, 3 तास, सकाळचे 2 तास, संध्याकाळचे 2 तास जे काही आपण सेवा करायला बसतो ती नाही बसली तरी चालेल, पण आपण उठता बसता खाता पिता जर स्वामींचं नामस्मरण केलं, कोणत्याही देवाचं नामस्मरण केलं तर ते नक्कीच आपल्या पाठीशी असतात. आणि असं सांगितलं आहे की कलियुगामध्ये जे काही नामजप आहे तेच आपल्याला तारणार आहे. कलियुगेमध्ये नामस्मरणाला खूप महत्त्व दिलेलं आहे, म्हणून उठता बसता खाता पिता आपण नामस्मरण हे केलं पाहिजे. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.